Jungle. Audio Jungle.
नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपल्याबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे की काही दिवसावरती वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन येऊन ठेपलेलं आहे आणि प्रभात समाचारच्या वतीने प्रत्येक इच्छुक उमेदवार किंवा खरोखरच ज्या उमेदवाराने आतापर्यंत इलेक्शन लढवलं आहे अशा उमेदवारांच्या आम्ही मुलाखती घेत आहोत. अनेक मुलाखती आतापर्यंत आपल्याला दाखवल्या आहेत. आजची ही एक खास मुलाखत आहे ज्यांनी बहुजन विकास आघाडीचं कार्य सतत हातात घेऊन समाजसेविका डॉक्टर कल्पना वारंग यांनी अनेक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि धराडीच्या आणि ज्येष्ठ महिला ज्या कार्यकर्त्या आहेत या बहुजन विकास आघाडीच्या, डॉक्टर कल्पना वारंगला आज आम्ही असा विचारणार आहोत की मॅडम, येणाऱ्या 2005ला आपण तर खूप चांगल्या प्रकारचं इलेक्शनसाठी लढले होते, संधी थोड्या मतासाठी हुकली, आपण कुठेतरी कमी पडले असणार, परंतु जर पक्षाने आपल्यावरती काही इलेक्शनची जबाबदारी टाकली आणि आपल्याला निवडणूक रिंगणामध्ये जर उतरलं तर आपल्या वार्ड क्रमांक 17 आहे आणि या वार्ड क्रमांक या प्रभागामधून तुम्हाला संधी मिळाली तर काय कराल? तुमची नाव, ओळख.
नमस्कार. मी डॉक्टर कल्पना वारंग, बहुजन विकास आघाडी महिला कार्यकर्ता. 2005ला मला अप्पांनी संधी दिली होती, पण काही मतांसाठी मला यश मिळाले नाही. पण त्याचं दुःख नाही आहे, कारण की मी सतत कार्यरत राहिले आणि माझ्या पक्षाने मला सतत साथ दिली. त्यामुळे जे कार्य मी नगरसेविका म्हणून नाही करू शकले, त्या व्यतिरिक्त पण भरपूर कार्य मला करण्याची संधी मिळाली आणि ही संधी सतत मिळू दे ही अपेक्षा आहे. आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा, तर जर अप्पांनी संधी दिली, आमच्या पक्षाने संधी दिली, तर 100% इलेक्शन लढवणार आणि त्याच्यामध्ये कसं यश मिळवता येईल त्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार. आणि त्या व्यतिरिक्त जर संधी नाही मिळाली तर पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी संपूर्णपणे सातत्याने करेन आणि त्यासाठी माझं जेवढं मला मेहनत करता येईल ते मी करणार माझ्या पक्षासाठी.
मॅडम, काय सांगाल की काही दिवसापूर्वीच विधानसभेचं इलेक्शन झालं आणि अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता इथे होती. आपले 3-4 नगरसेवक, सॉरी आमदार ज्या कंटिन्यू निवडून येत होते. पालिकेवरती पण बहुजन विकास आघाडीची एक हाती सत्ता होती, पण आता भाजपने घोडदौड चालू केल्यानंतर अनेक आरोप करायला बहुजन विकास आघाडीवरती सुरुवात केलेली आहे आणि 35 वर्षात काय केलं तर त्या संदर्भात आपण काय सांगाल की आप्पांचं कार्य कसं होतं किंवा आप्पांनी आतापर्यंत कामं केली ही तुम्ही जवळून पाहिली होती, त्याविषयी काय सांगाल?
पहिली गोष्ट, कामं करा मग बोला.
तुम्ही आलात पक्षात, 35 वर्ष आम्ही होतो. 35 वर्षाचा आढावा घ्या ना कामाची. आणि तुम्ही आता 9-10 महिने झाले, काय हालत आहे रस्त्यांची. आमचे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते तुम्हाला सतत रस्त्यावर येऊन कामं करताना दिसले असणार. गटरचा प्रश्न आहे, पाणी तुंबलं आहे, लोकांना मदत करायची आहे. आम्ही सातत्याने उभे राहतो. तुमच्याकडे एवढं मोठं आमदारकी पद आलं, त्यानंतर पण आमच्या इकडच्या रोडचे तुम्ही कंडिशन बघा. अप्पा असताना आपल्याला पाणी प्रकल्प आपल्या इथे झाला, गॅस पाईपलाईन आमचे खासदार यांनी पास करून घेतले. त्यावेळेला रस्त्याची ही कंडिशन नव्हती. गणपती बाप्पा येणार आहेत किंवा नवरात्री येणार त्याच्या आधी रस्त्याचं काम होऊन जायचं. आणि कोविड स्पेशली मी सांगेन, कारण की त्यावेळेला मी 24 तास ऑन ड्युटी होते. त्यावेळेला जीवदानी ट्रस्टतर्फे जे लोकांना अन्न, फळं जे काय लागत होतं ते सगळं घरपोच केलं आहे लोकांना. आम्ही आमचे कार्यकर्ते लोकांना घरोघरी पोचून ते अन्न पुरवठा करायचे. आणि अप्पाने जीवदानी ट्रस्टमार्फत ते कोविड सेंटर ओपन केले होते आणि अप्पा स्वतः तिकडे जायचे. जीवाचा धोका पत्करून अप्पाने स्वतः सगळं देखरेख केली. तर ह्या सगळ्या कामाचा तुम्ही आढावा घ्या आणि नंतर आमच्याशी बोला.
आपल्या आचोल्या वार्डमध्ये आपल्याकडे गालानगर, FD नगरमध्ये काय सुविधांचा आता अभाव आहे असं तुम्हाला वाटतं किंवा काय करायला पाहिजे?
भरपूर आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर रस्ते. रस्त्याचं सुधारित झालं पाहिजे. पाण्याची समस्या सूर्या प्रकल्प आल्यापासून तर अजिबात नाही आहे. आणि लाईट आहे पण ठीक आहे, कामं लाईटीचे काय बाधक असतील त्याच्यामुळे लाईट जाते. पण सगळ्यात महत्त्वाचं की रोड झाले पाहिजे व्यवस्थित आणि गटर लाईन ते अजून झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 35 वर्षामध्ये जेवढं पाणी तुंबलं नाही तेवढं ह्या वर्षी तुंबलं आहे. जिथे पाणी तुंबत नव्हतं तिथेही तुंबलं. याचा अर्थ तुम्ही गटर लाईन पण साफ करून घेतली नाही. आणि एवढी वर्ष जेव्हा आमचे आमदार होते, क्षितिज दादा होते, आप्पा होते, त्यावेळेला आम्ही स्वतः रस्त्यावर उभं राहून गटर लाईन साफ करून घ्यायचो नगरपालिकेच्या लोकांना बोलवून. आणि लोकांच्या छोट्या छोट्या समस्या त्या पण आम्ही करायचो, आम्ही कार्यकर्ते, की घरगुती काय समस्या असतील, कुणाचं बर्थ सर्टिफिकेट, कुणाचं डेथ, मी ॲज अ डॉक्टर आणि आम्हाला मेडिकली पण काय हेल्प करता आली किंवा इतर काय समस्या असतील आम्ही त्या सोडवल्या. आज BJPचे कार्यकर्ते कुठे आहेत? तुमचे आमदार आलेत ना, मग तुम्ही रस्त्यावर येऊन कामं करून दाखवा, मग आमच्या आमदारांबद्दल तुम्ही बोला.
मॅडम, काय सांगाल की तुम्हाला पक्षाने संधी दिली आणि तुम्ही ह्यावर्षी निवडणूक जिंकलात तर तुम्ही प्राधान्य कुठच्या कामांना पहिलं द्या? जसं तुम्ही बोललात रस्त्यांचे विषय आहेत, पाण्याचा विषय प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. अनेक नालासोपारा वसई विरार ही मुंबईच्या बाजू क्षेत्र उपनगर असल्या कारणाने झपाट्याने डेव्हलपमेंट होते, लोकसंख्या वाढते, तर काय सांगाल?
पहिली गोष्ट ट्रॅफिक जाम होतं, ब्रिजची व्यवस्था झाली पाहिजे. आणि जोपर्यंत माझ्या माहितीनुसार आमच्या आमदारांनी ते पास करून घेतलेत ब्रिज आणि मेट्रो सुविधा जे नायगावचा तो प्रकल्प आहे तो पण पास झाला आहे. ते पण त्याच्यामध्ये पण आमचेच आमदार आहेत आणि आमचे खासदार आहेत. त्याच्यामध्ये भरपूर असं आहे की ऑन पेपर सगळं पास झालं आहे, पण आता ह्यांची सत्ता आल्यामुळे ते कामं अजून कामाला लागलेले नाहीत. ते झाले पाहिजे, त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू आणि आमचे सगळे कार्यकर्ते फॉलोअप करतात, आम्ही पण करू. आणि माझं असं आहे की जर मी नगरसेविका झाले तर मोठी कामं तो नगरपालिकाचा विषय आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फंड पास करून घ्यायला पाहिजे, तो फंड यूज झाला पाहिजे, मोठी गोष्ट. पण मी तर म्हणेन की लोकांच्या घरापासूनच मी सुरुवात करेन की बेसिक समस्या काय आहे, शैक्षणिक क्षेत्रावर मी थोडंसं लक्ष देईन, आरोग्यावर लक्ष देईन, लोकांच्या इतर घरगुती समस्या आहेत त्याच्यावर लक्ष देईन, की घरापासून सुरुवात केली पाहिजे असं माझं मत आहे. त्यानंतर तुम्ही शहरापर्यंत जा आणि जर लोकं खुश असतील तर मग शहर आपलंच आहे, ते छान होणारच आहे आणि त्यासाठी मी सगळे प्रयत्न करेन.
खरेच प्रतिस्पर्धी बहुजन विकास आघाडीचे कोण असतील? भाजप?
ऑफकोर्स भाजप. ऑफकोर्स भाजप.
आता तर
प्रतिस्पर्धी म्हणण्यापेक्षा एखादी कमजोर व्यक्ती जी काहीच करत नाही पण बोलते, तसे ते प्रतिस्पर्धी आहेत. तर त्यांना कसं गप करायचं आणि ते आमचे आप्पा आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या हिशोबानेच त्यांना उत्तर देऊ. आणि इलेक्शनमध्ये 100% आपले 108पेक्षा जास्त नगरसेवक याची खात्री आहे.
नक्कीच नक्कीच. मॅडम, तुम्ही सांगितलात की 108पेक्षा जास्त नगरसेवक बहुजन विकास आघाडीचे येतील.
येतीलच.
तुम्ही मतदारांना येणाऱ्या इलेक्शनसाठी काय आवाहन कराल की बहुजन विकास आघाडीसाठी किंवा तुमच्यासाठी वोटिंग करण्यासाठी?
येस. मी त्यांना एकच देईन, बोलण्यावर जाऊ नका, कामं बघा. आणि जी सत्ता आतापर्यंत होती, जे आपण आपल्याला एक फॅमिलीसारखं सांभाळलं, तेच आपले खरे नेता आहेत आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. यापुढे तुम्हाला अजून चांगलं काहीतरी कार्य बघायला मिळेल आणि प्रगती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विवा कॉलेज जे आपण चालू केलं आहे, जेवढे त्याच्यामध्ये कोर्स आहेत शैक्षणिक, ते मुंबईच्या एखाद्या कॉलेजमध्ये एकाच कॉलेजमध्ये नाही आहे. तुम्ही तुमच्या मुलाला ते टाकल्यानंतर मूल पदवीधर होईपर्यंत आणि त्यानंतर जॉबची सुद्धा सुविधा आहे. किती मुलं तिथून आउट ऑफ इंडिया गेलेत, तर ते सगळं पण एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी केले, ते कार्य आपल्याला वगळता येणार नाही. तर या सगळ्या गोष्टीवर आपल्या ते महानगरपालिकेचं हॉस्पिटल पण आहे, ते पण त्यांच्या प्रयत्नाने ते झालं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, कुणाच्या बोलण्यावर जाऊ नका. बोलणारे लोकांनी 10 महिन्यामध्ये काहीच काम केलं नाही आहे आणि त्याचा एक कार्यकर्तासुद्धा आपल्याला दिसत नाही आपल्यामध्ये. आम्ही लोकांच्या मध्ये राहून काम करतो, लोकांना जवळ घेऊन कामं करतो, त्याच्यावर लक्ष द्या.
मॅडम, 4 दिवसापूर्वीच एक भाजपचा कार्यक्रम होता.
जो वचनपूर्ती म्हणजे झालेल्या कामांचा आढावा होता, या कार्यक्रमामध्ये महिला पत्रकारांना म्हणजे देशाचा चौथा आधारस्तंभ आहे, यांना धक्काबुक्की झाली.
हां. येस.
याची दखल तर माजी आमदार क्षितिज ठाकूरांनी घेतलीच, ते पत्रकारांच्या पाठीशी उभे राहिले.
येस.
हे भाजप करता हे चांगलं आहे का?
अजिबात नाही. याला म्हणतात सत्तेचा माज आणि तो आला नाही पाहिजे. 35 वर्षामध्ये ते तुम्ही लक्षात घ्या, आप्पा कधी असे वागले का? शिंदेदादा कसे वागले का? आमचे कार्यकर्ते कधी असे वागले का? कोणाची धक्काबुक्की केली, कुठल्या महिलाचा अपमान केला? तर हे झालं नाही आणि आता घडतंय. तर ज्यांना एक असतं ना राजघराणं, राजघराण्याच्या लोकांना लोभ नसतो आणि एखादा आपण मध्यमवर्गीय किंवा निर्गुणित म्हणजे आपण ज्याला मोजत पण नाही अशा व्यक्तीला जर तुम्ही सत्ता दिली तर त्याला त्याचा माज येतो. हा त्यातलाच एक प्रकार आहे.
मॅडम, शेवटचा प्रश्न आहे. आपण सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि इच्छुक पण आहेत. तुम्हाला किती टक्के वाटतंय की तुमच्यावरती विश्वास ठेवून कदाचित तुम्हाला नक्कीच आमदार आपले जे लोकनेते आहेत हितेंद्र ठाकूर हे तिकीट देण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्ही काय प्रयत्न कराल?
मला 100% विश्वास आहे की जर मी त्यांना सांगितलं माझ्या परीने पण आणि माझे एवढी कार्य आहेत, 2005ला फार कमी मताने मला अपयश मिळालं होतं, पण त्यांचा विश्वास अजूनही माझ्यावर आहे, कारण की मी सांगितलेली कामं झाली आहेत. मी इलेक्शन हरल्यानंतर ज्या वॉर्डमध्ये मी जे वचनपूर्तीसाठी म्हणजे वचन केलं होतं लोकांना, त्या सगळ्यांची पूर्तता झालेली आहे. तुम्ही त्यावेळेचं वॉर्ड क्रमांक 42मध्ये तुम्ही आताही जाऊन बघा, संगम मेडिकल ते स्टेशनपर्यंतचा रोड जो आम्ही सांगितला होता आणि तो पास झाला. तिकडचे लाईट, स्ट्रीट लाईट, तिकडचं पाण्याचं कनेक्शन, तिथलं गटर आत्ताही झालेलं आहे. म्हणजे त्यांना माझ्यावर विश्वास आहे आणि ते पुढे पटवून द्यायचं काम माझं आहे. आणि जर दिलं तर मी 100% त्याच्यासाठी प्रयत्न करेन आणि पुढे म्हणजे त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो खरा निर्णय आहे हे साबित करून दाखवेन.
नक्कीच आताच आपण पाहिलं की आपल्याबरोबर समाजसेविका डॉक्टर कल्पना वारंग होते. त्यांनी बहुजन विकास आघाडीचे जे घट्ट असलेलं नातं आणि त्यांच्याबरोबर इतके वर्षात केलेलं समाजसेवेचं काम, ह्या कामाचा आढावा घेता किंवा स्वतः इच्छा प्रकट केली तर बहुजन विकास आघाडीचे सर्व वरिष्ठ नेते त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्यांना वार्ड क्रमांक 17मधून नक्कीच तिकीट देतील अशी आशा आहे त्यांना. तसेच आई जीवदानी चरणीसुद्धा त्या प्रार्थना करतील. पुढची मुलाखत आपल्याला बघण्यासाठी जर पाहायची असेल ही इच्छुक उमेदवारांची, तर दैनिक Prabhat Samachar न्यूजपेपर किंवा प्रभात समाचार लाईव्ह यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्रायबर आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.